ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या सहाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. गीतेचे प्रमुख उद्दिष्ट. गीतेमध्ये कोणत्याही प्रकारचा वाद नाही, अर्थात द्वैत, अद्वैत, विशिष्टाद्वैत, द्वैताद्वैत, विशुद्धाद्वैत, अचिंत्य भेदाभेद इत्यादी कोणत्याही प्रकारचा वाद एखाद्या संप्रदायाच्या एखाद्या सिद्धांताचे वर्णन नाही. गीतेचे प्रमुख उद्दिष्ट हेच आहे की मनुष्य कोणताही वाद, मत, सिद्धांत मानणारा का असेना, त्याचे कोणत्याही परिस्थितीमध्ये कल्याण व्हावे. कोणत्याही परिस्थितीमध्ये तो परमात्मप्राप्तीपासून वंचित राहू नये. कारण प्राणीमात्राचा जन्म मनुष्य योनीमध्ये केवळ आपल्या कल्याणाकरताच झालेला आहे. जगामध्ये मनुष्याचे कल्याण होणार नाही अशी एकही परिस्थिती नाही. कारण परमात्मतत्व प्रत्येक परिस्थितीमध्ये समान रूपाने विद्यमान आहे. म्हणून साधकासमोर कोणतीही आणि कशीही परिस्थिती येवो, तिचा केवळ सदुपयोग करावयाचा आहे. सदुपयोग करण्याचा अर्थ आहे दुःखदायक परिस्थिती प्राप्त झाली तर सुखाच्या इच्छेचा त्याग करणे आणि सुखदायी परिस्थिती प्राप्त झाली तर सुख उपभोगाचा आणि परिस्थिती अशीच कायम राहो, टिकून राहो या इच्छेचा त्याग करणे आणि तिला दुसऱ्याची सेवा करण्यामध्ये लावणे. अशा प्रकारे सदुपयोग केल्यास मनुष्य सुखकारक आणि दुःखकारक या दोन्हीही परिस्थितीहून वर उठतो, अर्थात त्याचे कल्याण होते. सृष्टीच्या आरंभी मी एकच अनेक रूपाने प्रगट व्हावे असा भगवंताच्या मनात संकल्प झाला. या संकल्पाने एकच परमात्मा प्रेमवृद्धीच्या लीलेसाठी, प्रेमाची देवाणघेवाण करण्यासाठी स्वतःच श्रीकृष्ण आणि लक्ष्मीजी म्हणजे श्री राधा ह्या दोन रूपांमध्ये प्रगट झाला. याच्या मागचं विज्ञान समजून घेतलं पाहिजे. त्या दोघांनी परस्पर क्रीडा म्हणजे लीला करण्यासाठी एका खेळाची रचना केली. पहा, क्रिया असते ती ज्यावेळेला निर्हेतुक असते तेव्हा तिला लीला म्हणतात, हेतू पुरस्सर असते तेव्हा तिला कर्म म्हणतात. अध्यात्माची भाषा समजून घेतली पाहिजे. एका खेळाची रचना केली. त्या खेळासाठी भगवंताच्या संकल्पाने अनंत जीव जे अनादिकालापासून विद्यमान होते आणि खेळाच्या पदार्थांची म्हणजे शरीर इत्यादी सृष्टी निर्माण झाली. दोन्हीही बाजूकडील खेळाडू जेव्हा स्वतंत्र असतील तेव्हाच खेळ होतो. हे खूपच माणसाशी निगडीत आहे बरं का, हे सार्वत्रिक सत्य नव्हे.
या खेळासंदर्भात आपण व्यवस्थित जे सत्य आहे ते स्वामी रामसुखदासांच्याच मुखातून पुढे जाणून घेणार आहोत. उदाहरणं दिलेली असतात, त्याला चिकटून राहू नका, ती समजून घेण्यासाठी असतात. त्या क्षणीचं जे तत्व आहे ते हे समजून घेतलं पाहिजे. दोन्हीही बाजूकडील खेळाडू जेव्हा स्वतंत्र असतील तेव्हाच खेळ होतो, म्हणून भगवंतांनी जीवांना स्वातंत्र्य प्रदान केले. त्या खेळामध्ये श्री लक्ष्मीजींचे म्हणजे श्री राधेचे फक्त भगवंताकडेच आकर्षण होते. त्यांना खेळामध्ये भगवंताविषयी भूल किंवा विसर पडली नाही. म्हणून श्री लक्ष्मीजी व भगवंत यांच्यामध्ये प्रेमवृद्धीची लीला झाली. परंतु जे दुसरे जीव होते त्यांनी भगवंताला विसरून संयोगजन्य सुखासाठी खेळातील पदार्थांच्या सोबत उत्पत्ती आणि विनाश पावणारे प्रकृतीजन्य पदार्थ आपला संबंध मानला आणि त्यामुळेच ते जन्ममरणाच्या फेऱ्यात पडले. पहा, श्री राधाजी रुक्मिणीजी यांच्याशी प्रभू श्रीकृष्णांचा काय संबंध आहे हे याच व्हिडिओ चॅनलवरती एका हिंदी कविता नावाची प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला राधाकृष्ण रहस्य नावाची कविता जी हिंदीमध्ये मी केलेली आहे ती ऐकायला मिळेल. जरूर ज्यांना त्याच्यामध्ये रस आहे त्यांनी ऐकावी. जन्ममरणाचा फेरा काय आहे, तर आपणच आपल्या ज्या भूमिका वेळोवेळी जन्माला घालतो आणि मारतो ते विचाराचं चिंतन आहे आपलं, लक्षात घ्या. एका विशिष्ट भूमिकेला आपण निर्गुण निराकार आत्मा आहोत, ह्या सत्यभूमिकेला आपण चिकटून राहत नाही. अनेक भूमिका आपण तयार करतो आणि त्या अगदी मनोभावे एखादा धर्म पाळावा तसं रिलिजियसली आपण ते पाळत असतो आपापल्या भूमिका, परंतु ते सगळे भास आहेत. आपली खरी ओळख आपण निर्गुण निराकार अविनाशी अप्रमेय आत्मा आहोत, अजर अमर आत्मा आहोत, हीच आपली खरी ओळख आहे. व ती माहितीच नाही, स्वरूपाचं ज्ञानच नाही झालेलं, स्वरूप काय हेच नाही कळालेलं. तर मग आपण ज्या भूमिका त्या स्वरूपाच्या अज्ञानापोटी निर्माण करतो आणि पुन्हा मारतो. एक भूमिका जन्माला घातली की आधीची मारलेली असते आपण, अशा ह्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यात आपण अडकतो. नाटकामध्ये एखादा कसलेला नट जशी आपली भूमिका वटवतो आणि विंगेत गेल्यानंतर त्याला माहीत असतं, किंबहुना ती भूमिका वटवत असतानाच त्याला माहीत असतं की आपण हे प्रत्यक्षात जे पात्र आपण वठवत आहोत ते आपण नाही आहोत, प्रत्यक्षात आपण वेगळे कोणतरी आहोत. तसं प्रत्येक भूमिका वठवत असताना आपल्याला जर माहीत असेल तर जन्ममृत्यूचा फेराच नाही, प्रश्नच नाही तिथे उद्भवत, लक्षात घेतलं पाहिजे.
खेळातील पदार्थ फक्त खेळासाठीच असतात, कोणाचे व्यक्तिगत नसतात. परंतु ते जीव खेळ खेळण्याचे तर विसरून गेले आणि मिळालेल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करून खेळातील पदार्थांना अर्थात शरीरादिकांना व्यक्तिगत मानू लागले. म्हणून ते त्या पदार्थांच्या ठिकाणीच आसक्त झाले. आपल्याला जे साधन म्हणून मिळालेलं आहे, टूल्स म्हणून, ते आपण त्याच्यावर मालकी निर्माण करून बसलेलो आहोत, असा विषय झालेला आहे. त्याचा साधन म्हणून उपयोग नाहीच करत, उलट त्या साधनांचीच लोलुपता, उदाहरणार्थ शरीराची सुख लोलुपता, त्या लोलुपतेमध्ये लोळत पडणं, त्या सुखाची सातत्याने कामना करणं, त्या सुखाची सातत्याने पूर्तता करणं, हेच काही जणांनी आपल्या आयुष्याचं ध्येय मानलेलं आहे. असं वाटतं की चैनी करायलाच देवाने आपल्याला इथे पाठवलंय. पण वेळोवेळी तुमच्या हे लक्षात येईल की त्याला मर्यादा आहे, खूपच मर्यादा आहे शरीराच्या उपभोगांना. आणि अगदी अगदी आपल्याकडे क्षमता असताना सुद्धा आपल्याला त्याचा वीट येतो, कंटाळा येतो, थांबावंसं वाटतं. ही त्याची मर्यादा आहे. आणि समजा नसेल मर्यादा, एखाद्याला वाटलं की आपल्याला कंटाळा येतच नाही आहे, आपण आणखीन सुख आणखीन सुख आणखीन सुख घेऊ शकतो, एक दिवस निसर्ग तुमच्या विरुद्ध बंड पुकारतोच. इच्छा असून सुद्धा काही जमत नाही, अशा एक अवस्था सगळ्यांच्याच आयुष्यात येते, लक्षात घ्या. म्हणजे जे संपणार आहे ते सुख आहे. असं असताना असं काय आहे की जे न संपणार आहे कधीच, ज्याच्यासाठी माझा जन्म आहे, किंवा हे अनुभूती कशाची नेमकी करण्यासाठी मला हे शरीर साधन म्हणून दिलेलं आहे, ह्याची जाणीव या गीतेच्या माध्यमातून तुम्हाला निश्चित होईल, मला निश्चित होईल. आता पहा की हे खेळातील पदार्थ व्यक्तिगत नसतात, परंतु ते जीव खेळ खेळण्याचे तर विसरून गेले आणि मिळालेल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करून खेळातील पदार्थांना अर्थात शरीरादिकांना व्यक्तिगत मानू लागले. म्हणून ते त्या पदार्थांच्या ठिकाणीच आसक्त झाले आणि भगवंताला सर्वथैव विसरून गेले, विन्मुख झाले. आता जर ते जीव शरीरादी उत्पत्ती विनाशशील पदार्थांना विन्मुख होऊन भगवंताला सम्मुख होतील तर ते जन्ममरणरूपी महान दुःखापासून कायमची सुटका करून घेतील. पहा, म्हणून जीवांनी संसाराला विन्मुख होऊन भगवंताशी सम्मुख व्हावे आणि भगवंतासोबत असलेला आपला नित्य संबंध ओळखून घ्यावा. यासाठीच श्रीमद भगवद्गीतेचा अवतार झाला आहे. आपल्याला ह्या भगवंताशी जे आपलं म्हणजे पारमेष्ठीशी आपला व्यक्ती म्हणून समष्टी म्हणजे समाज, सृष्टी म्हणजे सर्व निसर्ग, आणि हा निसर्ग आणि समाज ह्या दोन्ही गोष्टी पृथ्वीशी संबंधित आहेत. बघा, आपण ज्या ठिकाणी राहायला आहे ही वसुंधरा, तिच्याशी संबंधित ह्या गोष्टी आहेत. ही पृथ्वी एका सूर्यमालेचा भाग आहे. सृष्टी ज्याला म्हणतात ती एका सूर्यमालेचा भाग आहे. ही सूर्यमाला, आपण ज्या सूर्यमालेत राहतो ती एका आकाशगंगेचा भाग आहे. ही आकाशगंगा अशा अनंत आकाशगंगा ज्या ब्रह्मांडामध्ये आहेत त्या ब्रह्मांडाचा भाग आहे. आणि अशी अनंत कोटी ब्रह्मांड ज्या विश्वामध्ये आहेत त्या विश्वाचा हे एक ब्रह्मांड भाग आहे. किती क्षुद्र अस्तित्व आहे आप आपलं जे ते लक्षात येईल. आणि त्या अस्तित्वाला, त्या छोट्याशा अस्तित्वाला महान अर्थ लाभतो ज्यावेळेला ह्या विश्वाचा सुद्धा जो निर्माता आहे, जो नसता तर विश्वच नसतं, त्या पारमेष्ठीची जाण करून घेणं, व्यक्ती ते पारमेष्ठी हा केवढा मोठा प्रवास आहे तो क्षणार्धात ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग. पहा, कर्मयोग या कोणत्याही पद्धतीने या भगवद्गीतेमध्ये सांगितलेल्या विविध मार्गांनी तुम्ही तो प्रवास काही क्षणात सुद्धा पूर्ण करू शकता. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्याला प्राप्त करायची आहे. परमात्मसिद्धीचा अर्थ हा इतका विशाल आहे. त्या परमात्म्याची जाण करून घेण्यासाठी आपण इथे या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. हा सर्व प्रवास तुम्हाला आनंद देईल, यात कोणतीच शंका नाही. आणि लवकरात लवकर तुम्हाला परमात्मसिद्धी प्राप्त होईल, मला प्राप्त होईल, यात कोणती शंका नाही. आपण पुढच्या भागाकडे वळूया. ओम परमात्मने नमः.